Karivade धरणात 18 वर्षीय क्रिश सविये संभया याचा धरणात बुडून मृत्यू झाल्याचा धक्का सहन न झाल्याने बापानेही प्राण सोडल्याची घटना सावंतवाडी येथे घडली आहे. सावंतवाडी तालुक्यातील करिवडे येथील धरणावर आपल्या मित्रांसोबत फिरायला गेलेल्या क्रिशचा फोटो काढत असताना बुडून मृत्यू झाला. अखेर 11 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान मृतदेह सापडला. आपल्या 18 वर्षीय मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याचा धक्का सहन न झाल्याने त्याच्या वडिलांचेही हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. या घटनेमुळे संभया कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुलगा आणि वडिलांच्या निधनाच्या घटनेमुळे संभया परिवार, त्याचे मित्रमंडळ आणि सावंतवाडी शहरावर शोककळा पसरली आहे. पंकज मडये, janshakti, Sawantwadi.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.